दसऱ्याला धन, ज्ञान आणि भक्ती यांची पूजा केली जाते. त्याचे प्रतीक म्हणून सोने म्हणजेच आपट्याची पाने, पाटीपुस्तके अर्थात सरस्वती देवी आणि शस्त्रास्त्रे यांचे पूजन करण्यात येते. धनसंपदा महालक्ष्मी, शक्ती महाकाली, ज्ञानसंपदा महासरस्वती या तीन शक्तिदेवतांचे दसऱ्याला स्मरण केले जाते. नवरात्र उत्सवात बसवलेल्या देवीच्या मूर्ती आणि घट यांची मिरवणूक काढून विसर्जन केले जाते. दसऱ्याला सोन्याचे प्रतीक म्हणून आपट्याच्या झाडाची पाने घेण्याची प्रथा आजही टिकून आहे. दसरा शब्दाला दशहरा असे म्हणतात. दश म्हणजे 10 आणि हरा म्हणजे हरल्या आहेत. दसऱ्याच्या आधीच्या 9 दिवसात म्हणजे नवरात्रात देवीच्या शक्तिरूपाने दाही दिशावर विजय मिळवला असे सांगितले जाते. विजयाच्या संदर्भात या दिवसाला दशहरा, दसरा आणि विजयादशमी असे नावे आहेत. श्रीरामांनी रावणावर विजय मिळवून त्याचा वध केला, तोही याच दिवशी. या अभूतपूर्व विजयामुळे या दिवसाला विजयादशमी असे म्हटले जाते. पांडवांनी अज्ञातवास संपताच शक्तिपूजन करून शमीच्या वृक्षावरील स्वतःची शस्त्रे परत घेतली आणि विराटाच्या गायी पळवणाऱ्या कौरव सैन्यावर स्वारी करून विजय मिळवला, तोही याच दिवशी. या दिवशी सीमोल्लंघन, शमीपूजन, अपराजिता पूजन आणि शस्त्रपूजा ही 4 कृती करायची असतात. दसऱ्याच्या दिवशी इष्टमित्र, आप्तेष्ट, नातेवाईक यांना आपट्याची पाने सोने म्हणून वाटण्याची प्रथा महाराष्ट्रात आहे. या प्रथेला ऐतिहासिक महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे वीर मोहिमेवर गेल्यानंतर तिथून जिंकून सोन्या नाण्याच्या स्वरूपाने संपत्ती घरी आणत. विजयवीर किंवा सिलेदार मोहिमेवरून परत आले की दारात त्यांची पत्नी किंवा बहीण त्यांना ओवाळत असे. जिंकून आणलेल्या वस्तूपैकी एखादी वस्तू ते देवापुढे ठेवत. देव आणि वडीलधाऱ्या व्यक्ती यांना नमस्कार करून आशीर्वाद घेत. या घटनेची स्मृती सध्या आपट्याची पाने सोने म्हणून वाटण्याच्या रूपाने शिल्लक उरली आहे असा मतप्रवाह आहे. आपट्याच्या पानाचे धार्मिक महत्त्व. आपट्याच्या पानातून तेजत्व प्रक्षेपित होणे. आपट्याला शास्त्रीय नाव बौहिनिया रेसिमोसा आहे. दसऱ्याच्या दिवशी शमीची पाने एकमेकांना प्रदान करू नयेत, तर ती पाने आपल्या वास्तूत ठेवावीत. यामुळे वास्तूतील वायुमंडळ सहाय्य होण्यास सहाय्य होते. शमी ही तेजतत्वरूपी आहे. आपट्याची पाने ही आप आणि तेज कणांशी निगडीत असल्याने शमीकडून प्रक्षेपित झालेल्या लहरी आपट्याच्या पानाकडून ग्रहण केल्या जाऊन त्या आप तत्वाच्या बळावर प्रवाहित बनवल्या जातात. जेव्हा या आपट्याच्या पानाचे आदानप्रदान होते त्यावेळी हे तेजतत्वरूपी कण आपट्याच्या पानातून जीवाच्या तळहाताकडे संक्रमित होतात. यामुळे जीवाच्या हातावरील देवतांच्या स्थानाचे बिंदू कार्यरत होऊन त्या बिंदूतून ते आवश्यक तत्व जीवाच्या सूक्ष्मदेहापर्यंत आपकणांच्या सहाय्याने झिरपले जाते. या कारणास्तव शमीची पाने घरात ठेवून दसऱ्याच्या दिवशी वायुमंडलाची शुद्धी करावी. त्यानंतर आपट्याच्या पानातून प्रक्षेपित होणारे तेजतत्व एकमेकांना प्रदान करून ईश्वरी राज्यस्थापनेला लागणारा वीरश्रीयुक्त भाव जागृत अवस्थेत ठेवावा असे सांगितले जाते. अयोध्येतील रघुराजा आणि कुबेर यांच्यातील विजयादशमीची कथा. राजा कौत्स यांनी त्यांचे गुरु वरतंतू यांच्याकडून विद्या प्राप्त केली. कौत्स राजाने त्यांनी 14 कोटी सोन्याची नाणी दक्षिणेत मागितली, परंतु कौत्स राजाकडे एवढी नाणी नसल्यामुळे त्याने अयोध्येतील रघुराजा यांच्याकडे धाव घेतली.
मात्र रघुराजाने नुकताच यज्ञ करून सर्व संपत्ती दान केली होती. त्यांनी कंसाला दुसऱ्या दिवशी येण्यास सांगितले. रघुराजाने कुबेरावर स्वारी केली. कुबेराने रघुराजा यांना हवी तेवढी संपत्ती देण्याचे मान्य केले. त्यानुसार कुबेराने रात्री धनवर्षाव केला. या सर्व सुवर्णमुद्रा एका आपट्याच्या झाडावरून भूमीवर पडल्या. तो विजयादशमीचा दिवस होता. त्याच्या पानाला आयुर्वेदातही गौरव केले गेले आहे. या वृक्षाचे शास्त्रीय नाव बौहिनिया रेसिमोसा असून हे सिजलपेनेसी कुळातील आहे. याला अमरावती आणि यवतमाळ भागामध्ये भोसा आपटा म्हणतात. आपटा हा लहानसा वृक्ष असून मार्च ते जुलै या काळात त्याला फुले येतात. त्याच्याकडे बहुतांश लोकांचे लक्ष जात नाही, कारण ती फुले हिरवट रंगाची अगदी छोटी असतात. मात्र त्यांचा वापर खाण्यामध्ये भाजी म्हणून केला जातो. आपट्याच्या कोवळ्या पानांची आणि फुलांची भाजी विविध क्षेत्रातील लोक खात असल्याने याची रानभाजी म्हणून ओळख आहे. मलेरिया, खोकला, युरिनेशन, मासिक पाळी या आजारावर आपट्याच्या पानांचा वापर केला जातो. वृक्षवल्ली आम्हा सोयरे ही जगद्गुरू संत तुकारामांचे वचन यामुळेच बहुमूल ठरले आहे.